सप्रेम जय लहुजी. प्रिय बांधवांनो, 6 जून रोजी मातंग समाजाचा फार मोठा मेळावा घेण्यात, आंदोलन घेण्यात येणार आहे. मेट्रो स्टेशन अण्णाभाऊ साठेच्या पुतळ्याजवळ उभारण्यात येणार आहे. त्या विरोधात आपण आंदोलन करण्याची भूमिका मातंग समाजाच्या लोकांनी ठरवलेली होती. परंतु ती मातंग समाजाची ठरवलेली जी भूमिका आहे ती भूमिका बाजूला जाऊन फक्त जर राजकीय पक्षाच्या हेतूने भूमिका घेतली जात असेल तर ही मातंग समाजाची दिशाभूल होते. मातंग समाजाचा आज अस्तित्व पणाला लागलेला असताना संपूर्ण मातंग समाज त्या ठिकाणी येणं गरजेचं आहे आणि त्या ठिकाणी जर संपूर्ण मातंग समाजाला विश्वासात न घेता मेट्रो स्टेशनची जे कामं करत आहे त्या अधिकाऱ्याला जाऊन जर परस्पर जाऊन चार लोक सांगत असतील की हे मेट्रो स्टेशनचं तुम्ही काम चालू करता, अर्थातच हे असं चार लोकांनी करणं म्हणजे मातंग समाजाची दिशाभूल होण्याचं काम होत आहे. आणि दिशाभूल करण्याचं काम कुठल्याही कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी, कुठल्याही पक्षाने किंवा कुठल्याही संघटनेनं करू नये. हे मातंग समाजाच्या अस्तित्वाशी केलेली फार मोठी गद्दारी होईल आणि मातंग समाजाच्या मुळावर घाव घालण्याचं हे काम होईल. कृपया असं कुठल्याही कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी, संघटनेने व पक्षांनी करू नये. माझं प्रत्येक आंदोलनाला समर्थन असणार आहे, परंतु ते समाजाचं असावं. समाजाचं आंदोलन असेल तर त्या आंदोलनाला मी कधीही तयार आहे, परंतु कुठल्याही एखाद्या संस्थेनं किंवा राजकीय पक्षाने जर हे आंदोलन केलेलं असेल तर त्याला माझा पाठिंबा नसेल, एवढंच मी सांगतो. जय हिंद, जय भारत, जय लहुजी, जय अण्णाभाऊ साठे.